ग्रामीण पोलीस अधीक्षक माननीय अतुल कुलकर्णी यांच्याकडून ग्रामीण मुख्य भागांमध्ये पोलिसांची गस्त घालण्यासाठी व पेट्रोलिंगसाठी करडी नजर ठेवणाऱ्या नव्या व्हॅन ग्रामीण पोलीस दलात दाखल झाल्या आहेत. याची माहिती स्वतः ग्रामीण पोलीस अधीक्षक माननीय अतुल कुलकर्णी यांनी घेतली. Satyavijay News, Mallayya Swami.
हा, हे नवीन गाडी आलेली आहे हायवे ट्रॅफिकसाठी. हे काय काय फीचर्स आहेत सांगा.
अ, सर, हे अ, महामार्ग पोलीस अ, पथक यांच्यासाठी सांगोला, पाकणी आणि मोडनिंबसाठी तीन गाड्या आलेल्या आहेत. पूर्वी मॅन्युअली ऑपरेटेड गाडी होती, आता ही फोर डी टेक्नॉलॉजीवर आधारित अ, आद- गाडी आहे आणि याच्यावरती अ, पूर्वीच्या मशीन पाठीमागं होतं, चालूचं मशीन वरती आहे. अ, याच्यावरती ओव्हरस्पीडच्या केसेस होणार शंभर मीटरच्या दायऱ्यात. हेल्मेट टू मोटरसायकलवरती विना हेल्मेट जे प्रवास करतील त्यांच्यावरती केसेस होणार. लेन कटिंगचे जे रूल्स फॉलो करणार नाहीत त्या वाहनावरती केसेस होणार. रॉंग साईडने जे वाहन येतील त्यांच्यावरतीही केसेस याद्वारे होणार आहेत. आणि हे फोर डी टेक्नॉलॉजी असून ऑटोमॅटिक ऑनलाईन पद्धतीने हे अ, प्रक्रिया पूर्ण होणार आहे याची.
ते आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापर करून ऑटोमॅटिक सगळं चलान जनरेट होणार आहे.
चलान जनरेट होणार.
बरोबर.
हो.
ठीक आहे, चालेल.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.